भारताच्या शिक्षण क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. केरळमधील तिरुअनंतपुरम येथील एका शाळेत आयरिस नावाची AI स्वरूपात म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता असलेली शिक्षिका रोबोट आली आहे. आयरिस ही भारतातील पहिली AI शिक्षिका आहे, जी मार्कर लॅब एज्युटेक या संस्थेने विकसित केली आहे. आयरिस ही साडी नेसलेली, उंच आणि आकर्षक रोबोट शिक्षिका आहे. ती विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तर देते, विविध विषयांवर शिकवते आणि इंग्रजी, मल्याळम आणि हिंदी भाषांमध्ये सुद्धा संवाद साधू शकते. तिच्या आवाजात भावनांचा अभाव असला तरी ती विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना तत्परतेने आणि स्पष्टपणे उत्तर देते. आयरिस हे रोबोटिक्स आणि जनरेटिव्ह AIचे संयोजन आहे. या रोबोटमध्ये इंटेल प्रोसेसर आणि एक को प्रोसेसर आहे, ज्यामुळे विविध प्रकारच्या कमांड्स हाताळता येतात. त्या कमांड्सद्वारे रोबोट सर्व कामे करतो. आयरिसला चाके लावण्यात आले आहे, ज्यामुळे ती माणसासारखी हालचाल करू शकेल. आयरिस तीन भाषांमध्ये बोलू शकते आणि कठीण प्रश्नांची उत्तरेही देऊ शकते. आयरिस सारख्या तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षण अधिक प्रभावी आणि आकर्षक बनण्याचा प्रयत्न केला जात आहे.